अनिष्ट प्रथांना छेद देत आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे हळदी कुंकू. हळदी कुंकू हा समारंभ महिलांमध्ये अतिशय मानाचा आणि प्रतिष्ठेचा समजला जातो. मात्र अशा हळदी कुंकू समारंभात विधवा महिलांना समाविष्ट केले जात नाही. या अनिष्ट परंपरेला तिलांजली देत तिवसा मतदारसंघाच्या आमदार आणि काँग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी या महिलांनाही हळदी कुंकू समारंभात सहभागी केले. तिवसा शहरातील महिलांच्या मेळाव्यांचे आयोजन तसेच हळदी कुंकू समारंभ आमदार यशोमतीताई ठाकूर मित्रमंडळाच्या वतीने आज यादवराव देशमुख कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय तिवसा या ठिकाणी पार पडला. यावेळी महिलांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांच्या पारितोषिक वितरणाचा समारंभ तसेच महिलांचा सन्मान हळदी कुंकवाच्या निमित्ताने आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या 4000 महिला भगिनींना यशोमतीताई यांनी हळदी कुंकवाचा मान दिला. यावेळेस एकल म्हणजेच विधवा महिलांचाही यशोमतीताईंच्या हस्ते हळदी कुंकवाने सन्मान करण्यात आला. जुन्या रूढी परंपरा आणि अनिष्ट प्रथा समाजातून कायमच्या हद्दपार व्हाव्यात यासाठी यशोमतीताईंनी उचललेले हे पुरोगामी पाऊल महिलांना निश्चितच बळ देणारे ठरणार आहे. विधवा म्हणून अनेक महिलांना समाजात विविध अडचणींना आणि टीका टिप्पणीला सामोरे जावे लागते. महिलांचा होणारा हा छळ बंद व्हावा आणि त्यांना सन्मानाने जगता यावे असा संदेश या निमित्ताने यशोमती ताईंनी दिला आहे. खऱ्या अर्थाने माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या यांचा आदर्श या ठिकाणी शहर महिला काँग्रेसच्या वतीने घालून देण्यात आला. तसेच दिवसा शहरातील विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या प्रगतशील महिलांचा सत्कारही यावेळी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला महिला तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.